उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ, या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडे असणारे मंत्री, आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार या सर्वांवर मात देऊन जॉईंट किलर, किंग मेकरची भूमिका निभावणार आहे आमदार कैलासजी पाटील साहेब यांच्या मेहनतीमुळे आणि केलेल्या शांत पद्धतीने केलेल्या नियोजनामुळे आज खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे या ठिकाणी 3,33,100 मताने निवड झालेली आहे. ही महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त मताची लीड आहे. आणि या उस्मानाबाद मतदारसंघाची रचना जर पाहिली तर अतिशय बिकट असलेली अगदी रचना आहे, कारण लातूर निम्मा आहे, सोलापूर निम्मा आहे, धाराशिव पूर्ण आहे. अशा या भागामध्ये सर्व वर्चस्व असताना सत्ता एकीकडे आणि आमदार कैलास पाटील किंग मेकरच्या भूमिकामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठरलेले आहेत. त्यांचं आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही उभा आहोत. आणि त्या आमदार कैलास पाटील साहेब यांचं या ठिकाणी आम्ही पुनश्च एकदा हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी जे जॉईंट किलरची भूमिका, किंग मेकरची भूमिका निभावली आहे, त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढच्या विधानसभेच्या कार्यासाठी आम्ही आजपासून कामाला लागलेलो आहे.